नमस्कार. आपण शाश्वत विकास लक्ष्य कसं प्राप्त करायचं आणि चंद्र, मंगळ, खूप अनंत आयाम आणि अनंत विश्वांमध्ये कसं जायचं आणि तिथे पण शाश्वत विकास लक्ष्य कसं प्राप्त करायचं मानवजातीने, याच्यावर विचार करतोय पुन्हा एकदा. या अगोदर आपण केलेला आहे. ठीक आहे. तर जेव्हा शाश्वत विकास लक्ष्य वन पॉईंट टू गरिबी कशी कमी करायची यावर आपण विचार करत होतो, तर त्यावेळेला संयुक्त राष्ट्रांनी जो डेटा पब्लिश केला आहे त्याच्यात वीसशे तेवीसमध्ये त्यात जाऊन बघितलं तर असं दिसलं की बरेचसे देश आहे, इवन आपल्या देशांमध्ये पण बऱ्याचशा देशांमध्ये लोकांना दोन वेळचं जेवायला मिळत नाही आहे, शिक्षण मिळत नाही आहे. रस्त्यावर अजूनही मुलांना मी भीक मागताना बघितलेलं आहे आणि नाही म्हणू नका, सत्य आहे. आणि हेल्थ केअर, आरोग्याची सुरक्षितता पण नाही आहे लोकांना बऱ्याचशा देशांमध्ये. अगदी श्रीमंत श्रीमंत देशांमध्ये रस्त्यावर लोकं राहतात आणि हे तुम्ही नाही म्हणू शकत नाही. त्यांचे व्हिडिओज आहेत, इंटरनेटवर जाऊन बघा आणि ते सत्य आहेत. आता अजून काही पॉईंट्स आहेत की जर का इतक्या देशांमध्ये सध्या युद्ध सुरू आहेत आणि युद्ध एका देशांमध्ये घेतलं तर आजूबाजूच्या देशांवरही त्याचा परिणाम होतो, तर त्याचा परिणाम असा अल्टिमेटली असा होणार आहे की युनायटेड नेशन्स म्हणत आहे की साडेसत्तावन्न कोटी जे लोक आहेत ते अत्यंत गरिबीच्या खाली राहायची शक्यता आहे वीसशे तीसमध्ये. पण माझा आकडा असं सांगतो आहे, पूर्ण व्यवस्थित कॅल्क्युलेशन केलं तर, का युद्धामुळे जे विस्थापित लोक झालेले आहे आणि युद्धामुळे जे काय बरं काय सुरू बरंच काही सुरू आहे कित्येक देशांमध्ये, त्यामुळे हा आकडा शंभर कोटीच्या पार जाऊ शकतो वीसशे तीसमध्ये. आता स्वामी विवेकानंदांनी जे म्हटलं आहे, इसवी सन एकोणीसशेमध्येच म्हटलेलं आहे की हे तर IntellectualGymnastics झालं. म्हणजे काय, हे बुद्धीची करामतच झाली की तुम्ही सांगताय का की आमची ते असं झालं तसं झालं आणि खरे आकडे तर वेगळेच आहेत. असंच एकोणीसशेमध्ये पण झालेलं आहे, ते त्यांच्या काळातही झालेलं आहे आणि त्यानंतर मग वर्ल्ड वॉर वन आणि विश्वयुद्ध दुसरं पण झालेलं आहे. तर त्यामुळे हा व्हिडिओ टाकायचा प्रयत्न आहे देवाच्या कृपेने. पुढला पॉईंट असा आहे की सामाजिक सुरक्षितता जी आहे ती पूर्ण जगामध्ये सत्तर टक्के देशांमध्ये अगदी आठ प्रतिशत आठ टक्के लोकां मुलांपर्यंतच पोचलेली आहे. बाकीचे बाव ब्याण्णव टक्के जे मुलं आहेत त्यांच्यापर्यंत ही पोचलेलीच नाही आहे सामाजिक सुरक्षितता, म्हणजे त्यांना शिक्षण, अन्न, हेल्थकेअर वगैरे वगैरे. त्यानंतर जे म्हातारे जे लोक आहेत त्यांच्यापैकी वीस टक्के लोकांनाच सगळी सामाजिक सुरक्षितता सगळ्या जगामध्ये मिळते, ऐंशी टक्के त्या लोकांना मिळतच नाही. आणि व्हल्नरेबल जे लोक आहेत, म्हणजे जे विस्थापित झालेले वगैरे वगैरे, किंवा ज्यांना सतत चोवीस तास कोणाची तरी गरज असते, म्हातारे असल्यामुळे किंवा काहीतरी त्यांच्यात त्यांना सतत मदत होई असते, अशा लोकांना जर का मदत मिळाली नाही तर हा ह्युमॅनिटेरियन कॅटॅस्ट्रॉफ नाही आहे का? आणि वीसच टक्के लोकांपर्यंत पोहोचत आहे तर बाकीच्या ऐंशी टक्के लोकांपर्यंत पोहोचत नाही आहे, तर आपण स्वतःला माणसं म्हणायचं की राक्षस म्हणायची अशी वेळ आलेली आहे. ठीक आहे, मग याच्यावर उपाय काय? तर दोन हजार पंधरामध्ये Millennium Development Goals or Million Years Development Goals, Sustainable Development Goals or Septillion Years Development Goals आणि सोल्युशन मास्टर असे पुस्तकं जे लिहिलेले आहेत, म्हणजे की शास शाश्वत विकास लक्ष्य की हजारो कोटींपर्यंत शाश्वत विकास लक्ष्य होणार नाही अशी गोष्ट <coughs> सोल्युशन मास्टरमध्ये प्रश्नांमध्येच उत्तर दिलेले आहेत. या दोन्ही पुस्तकांमध्ये असे दो बरेचसे उपाय दिले आहेत, त्यातले तीन उपाय मी इथे वाचून दाखवतो. पहिला, divert funds from war to welfare, की जे फंड्स आपण युद्धामध्ये टाकतोय की हजारो ॲटम बॉम्ब्स, हजारो मिसाईल, हजारो ज्या वॉर फ्रिगेट्स, पाणबुड्या वगैरे बांधतो बांधतोय ज्या केवळ युद्धाकरता, ते तिकडे पैसे लावण्याऐवजी लोकांच्या विकासाकडे लावायचे. लोकांचा विकास व्हावा, चंद्रावर मंगळावर त्याच्याही पलीकडे जावं, याच्याकरता आपण लावा. दुसरा उपाय, हायर डेडिकेटेड पीपल, म्हणजे काय की जे खरंच कर्म हीच पूजा आहे, खरंच त्यांना वाटतं चोवीस तास की लोकांचं भलं व्हावं, अशा लोकांना तुम्ही जॉब द्या या मार्गामध्ये जे आहेत त्यांना. आपल्या लोकांना, या देशातल्या लोकांना, त्या देशातल्या लोकांना आपलं वर्चस्व राहावं याच्या असे जे लोक आहेत त्यांना असा जॉब देऊच नका. त्यामुळे उलट अजून युद्ध वाढतील, अजून या गोष्टी खोल खोल रुतत जातील आहे. आज पाच अब्ज लोक शिकलेले आहेत आणि तरी आपण जर का हे अचीव करू शकलो नाही तर तिसरा पॉईंट असा आहे की आपण शाश्वत विकास लक्ष्य आणि चंद्रमंगळाच्या पर्यंत जाणं सोडूनच द्या, ते आपलं एक दूरचं ध्येय होऊन जाईल असं वाटतं आहे. त्यामुळे हा प्रयत्न, त्यामुळे हा देवाच्या कृपेने व्हिडिओ, कृपया आपण आपण याच्यावर विचार करावा. कारण की आपल्या इथे ऑलरेडी सर्वे सुखिनः संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणी पश्यंतु मा कश्चित दुःखम आपनुयात, असं बरेचसे इतके उच्च उच्च विचार आहेत, पण तरी आपण ते अचीव करू शकलो नाही म्हणजे काहीतरी गडबड आहे कुठेतरी, हे समजून घ्या आणि ती गडबड दूर करायला पाहिजे, हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.